सातारा तालुक्यातील वडूथ ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना तसेच गावातील ग्रामस्थांना विचारात न घेता गावच्या गायरान क्षेत्रात मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जात आहे. या प्रकल्पाला संपूर्ण गावाचा विरोध असताना देखील ठेकेदार तसेच विद्युत महामंडळाचे अधिकारी मनमानी कारभार करत आहेत, असे गावातील पदाधिकारी बोलत आहेत. या प्रकल्पासाठी वडूथ गावातील ग्रामपंचायतीने ग्रामसभा देखील घेतली होती. या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावाने विरोध केला होता. यापूर्वी वडूथ गावरानामध्ये पुनर्वसित आसगाव गावाची जमीन गेली होती. तसेच आरोग्य उपकेंद्रासाठी देखील मोठ्या प्रमाणात जमीन हस्तांतर केली होती. त्यानंतर चोवीस एकर क्षेत्र हे गावातील जनावरे चारण्यासाठी जागा शिल्लक राहिलेली होती. ती देखील माननीय जिल्हाधिकारी हे सौर ऊर्जा प्रकल्प उभारत आहेत. याला पूर्णतः गावचा विरोध आहे, तरी गावातील ग्रामस्थांना विचारात घेऊन तसेच त्यांच्या अडचणी समजावून घेऊन या ठिकाणचा प्रकल्प नामंजूर करावा अशी विनंती गावातील पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी हे आमच्या गावावर का अन्याय करत आहेत? आमची जी थोडीफार जमीन राहिलेली आहे ती आमच्याकडे राहावी, अन्यथा सामान्य कुटुंबातील दुग्ध व्यवसाय संपुष्टात येईल. मुळातच गावामध्ये शेतकऱ्यांना जमीन कमी असल्याने याच गायरानावर शेतकरी जनावरे चारण्यासाठी जात असतात. त्यासाठी ही जागा आमच्यासाठी शिल्लक राहावी अशी विनंती ग्रामस्थ करत आहेत.
सदस्य कोण होता?
बोला की पटापट आता.
नाही, मोजणी मोजणी सह्या आहेत ना त्याच्यात.
कुणाच्या सह्या आहेत साहेब?
अहो, मोदी आहे, कोण आहे ते?
कोणाच्याच आहे त्या?
कोण तलाठी तुमचं म- ते शिपाई तलाठीचा हे इतिहास आहे याच्या.
कुणाच्याही सह्या नाहीत.
सरपंच तुम्ही आता सगळ्यांना सांगताय की सरपंच
ग्रामस्थ कोण आहे सांगा.
अरे गावात बॉडीत
उपसरपंच होत्या,
अहो साहेब, ते
भांडणं लागतील की.
त्यांच्या परवानगीने आम्ही घेतले, चालू केलंय.
खरात कांबळे कोण आहे ती?
बिसेनला तलाट्यांना त्या
अहो, बीसी तलाठी आणलाय, ती तलाठी आहे, ती तुमचीच माणसं आली ना सरकारी.
अहो तलाठी आहेत ती सगळी.
सरपंच उपसरपंच मालक आहेत
तुमच्या सगळ्या महसूल विभागाची माणसं आहेत.
सरपंच, उपसरपंच किंवा बाडीतला एखादा सदस्य, ग्रामसेवक तो होते का?
बॉडीतला कुणी सदस्य आहे का? ते जाऊ द्या, लगतच नंबर ज्यांचे त्यांना तर नोटीस आहेत का?
किंवा शेजारचं लगतच नंबर तुम्ही
त्यांनाही नाही.
नोटीस नोटीस
त्यांना तर
टी सी कसं काढलंय सगळं?
मोजणी नंबर कोणाला आहे?
नोटीस कुठं काढली?
मध्ये स्थापत्य विभागामध्ये अतिरिक्त कार्यकारी अभियंता आहे. माझं नाव सुनील काळोलीकर आणि हा महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि मागच्या वर्षी याची टप्पा क्रमांक दोनची अंमलबजावणी सुरू झाली. आठ मे दोन हजार तीनचा जी आर, दोन हजार तेवीसचा जी आर आहे, त्यानुसार सुरू झाली. आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या गायरान जमिनीवर जिथं उपलब्ध आहे तिथं प्रकल्प सुरू करायचं नियोजन सुरू झालं. त्या अनुषंगानं जागेची पाहणी करून त्या जागेचे आदेश आम्हाला जिल माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून प्राप्त झाले. टोटल जिल्ह्यात आपल्याकडं त्र्याण्णव जागांचे आदेश मिळालेले आहेत, पण आपण सध्या पहिल्या ह्याच्यामध्ये दोनशे आठ जिल्ह्यामध्ये दोनशे आठ मेगावॅटचं एकोणसाठ ठिकाणी आपलं काम सुरू आहे. त्यातलं पहिलं अठ्ठावीस मागच्या महिन्यातल्या अठ्ठावीस तारखेला माण तालुक्यातल्या बिजोडी इथं पाच मेगावॅटचं उद्घाटन पण झालेलं आहे. तो प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी एस एल आर साहेब जे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांना दिले होते आणि त्यांना सांगितलं होतं की एवढ्या एवढ्या जागांची मोजणी एवढ्या एवढ्या दिवसात करून द्यायची आहे. त्याप्रमाणे <clears throat> जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांनी सगळ्या तालुक्यातनं जे उपअधीक्षक भूमी अभिलेख आहेत त्यांना सांगून हा प्रोग्रामच ठरवला होता. त्या अनुषंगानं त्यांनी नोटिसा त्यांनीच काढून त्यांनीच आम्हाला मोजणी करून मोजणी नकाशे दिलेले.
सगळ्यांना
सगळ्यांच्या बरोबर मिटिंग झाली तुमची
झाली ती ह्याच्या प्रकल्पासंदर्भात.
नाही नाही प्रकल्पासंबंधात माहिती झाली ना तेव्हा सुद्धा मी नव्हतो.
सरपंच सरपंच होते त्यांना विचारा की
तिकडे फिरवा. हा? ते सरपंच नाही,
बाबा आम्ही आता नवीन असं असं केलेलं आहे पाच पाच लाख म्हणजे आपलं काय तसलं काय नाही.
पंचायतीच्या खात्यावर पैसे टाकले.
कागदी पुरावा एकही नाही.
हे सगळ्यात अख्ख्या महाराष्ट्रात टाकलेले.
कागद एकही नाही.
नाही नाही, पाच लाख टाकले का?
हो टाकले.
हो, ते माहिती पण आहेत कशी त्यांना.
कुठल्या ह्याच्या खाली पाच लाख टाकलेत? होय तुम्हाला पंचायतीला काय आहे का?
म्हणजे काय माहित नाही.
सरपंचांना माहित नाही.
माहित नाही.
म्हणजे काय केलं ह्यांनी? पाच लाखाची लाच दिली असाच अर्थ होतोय ना.
त्यांनी पण सांगितलं नाही.
कुठल्या ह्याच्या खाली ते पाच लाख शासन म्हणजे ग्रामपंचायतीला कुठल्या अकाउंटला घ्यायचे पाच लाख?
त्यांना ती माहित नाही कशाच आहेत पाच लाख.
रामदेव साबळे, वडूथ वडूथ गावचा कायमस्वरूपी रहिवासी असून ज्यावेळेला हा वीज प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प ज्या वेळेला वडूथमध्ये ठरलेलं होतं ते आत्ता आम्हाला समजलं. परंतु ज्या वेळेला वडूथ हद्द कुठून आणि कोरेगाव म्हणजे सातारा तालुका आणि कोरेगाव तालुका या दोन हद्दी जिथं कुठं पडतात हे ज्यावेळी विचारलं त्यावेळी म्हटलं मी दाखवतो तुम्हाला. मी स्वतः तिथं दाखवायला गेलो तर तो वडूथ म्हणजे वडूथ गाव आणि त्याच्यानंतर ते भीमनगर म्हणजे कोरेगाव तालुक्यामध्ये तिथून जी हद्द होती ती मी वरळ त्यांना दाखवली इथून. हे फक्त आम्हाला दाखवायसाठी विचारलं आणि या इनामदार साहेबांनी आत्ता हे दाखवलं की तुम्ही हे की पंचनामा केला सहीवर मोजणी खात्यावर म्हणून, म्हणजे ही अशी दिशाभूल ते करत आहेत आणि असणाऱ्या गावातल्या लोकांना एकमेकांच्यात वैरत्व हे यांच्यामुळे निर्माण होत आहे. ते पंचनामा वगैरे केला त्यांनी, त्याच्यावर आमची सही केली नाही किंवा आम्ही सही केलेली नाही, परंतु इथंच आमचे नाव टाकलेले पंच आहे म्हणून त्यांनी
पंच असल्यामुळे गावात गैरसमज झाले.
त्यामुळे गावात त्यांनी मुळात ह्या कॉन्ट्रॅक्टरनी आमचे आणि गावाचे एकमेकांच्यात वैरत्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि स्वतःचा इच्छित साध्य साधत आहेत ते.
हा जो प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला गावाच्या वतीने तुम्ही मागितला होता का?
नाही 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 गावाच्या वतीने मागितलेला नव्हता किंवा गावाला तो नको आहे, कारण का गावाला बऱ्याच अंशी अगदी आसगावचं पुनर्वसन म्हणा त्यामध्ये वडीची जमीन गेलेली आहे, भारत फोर्ज कंपनी असेल, बारामती स्टील कंपनी असेल त्याला वडीची जमीन गेलेली आहे, रेल्वे प्रकल्पाला त्याला वडीची जमीन गेलेली आहे, शिवाय कॅनॉल आला त्याला वडीची जमीन गेली. पण याच्यापासून गावाचा किंवा गावातल्या तरुणांचा काही एक फायदा झालेला नाही. परंतु हे जर प्रत्येक जर असं जर शासन फक्त वडूजच्या जीवावर लादत असेल, वडूजच्या शासकीय जमिनीवर लादत असेल तर त्याला गावाचा पूर्ण विरोध आहे. आता सुद्धा तुम्ही गावात त्यांच्या मुलाखत घेतल्या तर तुम्हाला जाणवेल की या गावाचा पूर्ण विरोध आहे.
यापूर्वी तुम्ही आता मागणी करत असताना तुम्ही ग्रामसभेमध्ये वगैरे ठराव वगैरे या याचा घेतला होता का?
नाही नाही यामध्ये ठराव घेतलेला होता, पण ग्रामसभेचा ठराव नामंजूर म्हणून आपल्याला हा प्रोजेक्ट नको आहे म्हणून सांगितलेला होता, तरी त्यांनी जबरदस्तीनं तो चालू केलेला आहे.
नाही नाही घेतलं.
आणि त्यात कुणालाही विचार घेतला नाही, आसपासच्या लगतच्या शेतकऱ्यांना त्याची नोटीस नाही, मोजणी कशी केली ते माहीत नाही. ज्या शेतकऱ्यांचे हद्दीचे दगड होते ते उपटून टाकलेले आहेत.
ग्रामपंचायतीला सुद्धा नोटीस नाही.
ग्रामपंचायतीला सुद्धा विचारणा केलेली नाही, परस्पर यांनी चालू केले.
सापळे ग्रामपंचायत उपसरपंच या इथं जे प्रोजेक्ट चालू आहे ना, त्यातील इथं दोन तीन साहेब आले, ह्यांची माझी ओळख सुद्धा नाही. आणि ह्यांनी इथे येऊन तुम्हाला तुमच्यापाशी सांगितले की ते त्या सरपंचांचे उपसरपंच किंवा वाडी सदस्य यांच्या मिटिंगमध्ये ठरले, तसं आमच्या मिटिंगमध्ये काही ठरलं नाही. आणि ह्याला पहिल्यापासून आमचा विरोध होता आणि आत्ता बी आहे, पुढे बी राहणार.
आता ह्यांचं तर म्हणणं आलं की पाच लाख रुपये तुमच्याकडे वर्ग गेले, ते तुम्हाला माहीत आहे का?
आम्हाला ते सुद्धा माहीत नाही, पाच लाख कशाचं आलेत, कुठनं आलेत, सा ग्रामसेवकाला सुद्धा माहीत नाही की हे पैसे त्या प्रोजेक्ट आहेत म्हणून.
आम्ही सर्व वडूथ ग्रामस्थ या ठिकाणी जमलो असता जो सदर प्रोजेक्ट मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प वडूथमध्ये म्हणजे कुठल्याही परवानगी न घेता परस्पर शासनाने येथे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व सदर ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सर्व ग्रा सामाजिक कार्यकर्ते हे तिथं काल जागेवर जाऊन ते काम त्यांच्याकडे मागणी केली असता कागदपत्रांची तर त्यांच्याकडे कागदाची पूर्तता नाही आणि सरपंच, उपसरपंच आणि गावातील बॉडी यांना ते सांगतात की यांना भेटलो, पण तसे कोणीही भेटलेलं नाही आणि कुठल्याही ग्रामपंचायतीचा ठराव नाही.
सौर ऊर्जा प्रकल्प
आणि त्याचबरोबर आमच्या वडूथ गावाला पुनर्वसन क्षेत्र पन्नास ते साठ एकर हे आजगावला गेलेलं आहे, रेल्वे गेलेली आहे, कॅनॉल गेलेले आहे, भारत फोर्जला बहात्तर एकर गेलेले आहे आणि बाजूला दंडेश्वर जागृत देवस्थान आहे आणि आमचं महत्त्वाचं मेन जे जागृत देवस्थान आहे तिथं त्याचं स्थान आहे आणि तिथं जाण्यासाठी आम्हाला कुठलाही मार्ग नाही. मुरुम उत्खनन झालेलं आहे, नैसर्गिक प्रवाह.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.